अभ्यास आणि ऑफिसच्या कामासाठी जाणून घ्या योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार घरातील विद्यार्थ्यांसाठी किंवा ऑफिसचे काम करणाऱ्यांसाठी लिखाणाचे टेबल पश्चिम दिशेला ठेवणे सर्वोत्तम मानले जाते. या दिशेचा संबंध कर्म आणि कार्यक्षमतेशी आहे. पश्चिम दिशेकडे तोंड करून बसल्याने एकाग्रता वाढते आणि कार्यात यश मिळते आणि आत्मविश्वास वाढतो. अभ्यास किंवा कामाच्या टेबलावर स्वच्छता राखावी. अनावश्यक वस्तू ठेवू नये. टेबलावर श्री सरस्वती देवीची छोटी प्रतिमा ठेवली तर सकारात्मक ऊर्जा वाढते. योग्य दिशेला असलेले टेबल ज्ञान, स्मरणशक्ती आणि सर्जनशीलतेसाठी अत्यंत लाभदायी ठरते. आपल्या वास्तूतील स्पंदने, नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा स्रोत जाणून घेण्यासाठी आपल्या वास्तुतज्ञाकडून वास्तुपरीक्षण जरूर करून घ्यावे. आवश्यक असल्यास वास्तुपरीक्षण आणि वास्तूतील नकारात्मक ऊर्जेच्या निवारणासाठी संपर्क साधावा. धन्यवाद.